वा, या दुपट्ट्याच्या आरशामध्ये तर मी स्वतःलाच बघत बसलेली. हा आहे लकडी पट्टा दुपट्टा. म्हणजे तुम्ही बघू शकता किती छान ओढणी आहे ही, किती वेगळ्या स्टाईलमध्ये. ह्यांच्याकडे ह्याच्यात पण पाच कलर अवेलेबल आहेत. हा जो दुपट्टा आता काकांनी दाखवला आहे तो खरंच खूप वेगळा आहे. म्हणजे मी असा दुपट्टा आधी कुठेच बघितला नव्हता. आणि हा आहे पाकिस्तानी दुपट्टा. सो तुम्ही यांचा कलर पॅलेट बघू शकता. एवढे दुपट्ट्यांचे कलर्स यांच्याकडे अवेलेबल आहेत, तेही अगदी शंभर रुपयांपासून स्टार्ट होतोय. जॉर्जेट हा मटेरियल आहे या दुपट्ट्यांचा. आणि जर तुम्ही हा होलसेलमध्ये घेताय तर पर पीस तुम्हाला अगदी ऐंशी रुपयांपासून मिळेल. पैठणी दुपट्टा आहे, म्हणजे अगदी पैठणीसारखी बॉर्डर ह्याला दिलेली आहे आणि खूप सुंदर, खूप शायनिंग आहे. आपण बरेचदा सिरियल्समध्ये असं त्या अभिनेत्रीनं उडवताना हा दुपट्टा बघितलाच असेल नक्की. फुलकारी वर्क ह्याच्यावर केलेलं आहे आणि मटेरियल जे आहे ते जॉर्जेटचं आहे. म्हणजे हे अगदी ब्रायडल वेअरसाठी आहे स्पेसिफिकली. म्हणजे जेव्हा तुम्ही अगदी मंगलाष्टला उभे असाल किंवा तुम्ही फेरे घेत असाल तेव्हा सुद्धा तुम्ही हा दुपट्टा असा छान घेऊ शकता. या दुपट्ट्याला छान स्टायलिंग करू शकता. Hi guys, welcome back to Lokmat Sakhi. आणि आज आपण अशा एका ओढणीच्या दुकानात आलो आहोत जे सिरियल्सपासून ते बॉलिवूडपर्यंत सगळ्या अभिनेत्रींना ओढणी सप्लाय करतात. Yes, correct. आणि ह्यांच्याकडे भरपूर व्हरायटी आहेत आणि अगदी ऐंशी रुपयांपासून यांच्याकडे ओढणीची स्टार्टिंग आहे. सो आपण ती चेक करणार आहोत, बघणार आहोत काय काय व्हरायटीज आहेत ह्यांच्याकडे आणि ह्यांच्याकडे ओढण्या देखील कस्टमाइज करून मिळतात. So I think let's start the video. So आपण नक्की आलो आहे कुठे? सो आपण आलो आहे Naresh Whole Sale dupatta या दुकानात, जे new municipal market मध्ये आहे. आणि हे आपल्याला पहिला दुपट्टा दाखवत आहेत जो आहे शंभर रुपयाचा. अंकल, इसका क्वालिटी कौन सा है?
जॉर्जेट,
जॉर्जेटचा आहे हा कपडा आणि खरंच खूप छान क्वालिटी आहे. म्हणजे शंभर रुपयात तुम्हाला फार तर फार काय मिळेल, तर शंभर रुपयात तुम्हाला इतके छान ह्यांच्याकडे मल्टिपल कलरचे दुपट्टे आहेत. सो तुम्ही यांचा कलर पॅलेट बघू शकता. एवढे दुपट्ट्यांचे कलर्स यांच्याकडे अवेलेबल आहेत, तेही अगदी शंभर रुपयांपासून स्टार्ट होतोय. जॉर्जेट हा मटेरियल आहे या दुपट्ट्यांचा. आणि जर तुम्ही हा होलसेलमध्ये घेताय तर पर पीस तुम्हाला अगदी ऐंशी रुपयांपासून मिळेल. सो आपण सगळ्या कमी रेंजपासून स्टार्ट केली आहे. आणि अजून काय ऑप्शन्स आहेत तुमच्याकडे? प्लीज व्हरायटी काय आहे?
Paithani dupatta, Paithani,
ये कौन सा है? Paithani dupatta. Okay, wow, colour खूप मस्त आहे. आणि ओके, हा पैठणी दुपट्टा आहे का? ओके, हा बघा, ह्यांच्याकडे पैठणीचा दुपट्टा आहे हा. म्हणजे तुम्हाला जर तुमच्या आवडीच्या ड्रेसवर आवडता दुपट्टा मिळाला नसेल, आवडती ओढणी मिळाली नसेल तर नक्की ह्यांच्याकडे भरपूर ऑप्शन आहेत. अंकल, इसका मटेरियल काय आहे?
Banarasi silk,
Banarasi सिल्कचा हा मटेरियल आहे आणि असा सुंदर कलर आहे. आणि इनफॅक्ट हे बघा, जसं की तुम्ही बघू शकता पैठणी दुपट्टा आहे, म्हणजे अगदी पैठणीसारखी बॉर्डर ह्याला दिलेली आहे आणि खूप सुंदर, खूप शायनिंग आहे. म्हणजे जर जर तुम्ही उन्हात जात असाल तर उन्हात देखील हा खूप मस्त शाईन होणार आहे. ह्याची रेंज काय आहे दादा?
six fifty,
six फिफ्टीला हा एक दुपट्टा आहे आणि खरंच खूप छान आहे. आणि ह्याच्यात किती कलर्स अवेलेबल आहेत?
eight colours.
तर आता आपण वळणार आहोत अशा एका दुपट्ट्याकडे जो तुम्ही युजली लोकांना घालताना बघितला नसेल, पण नक्की तुम्ही सिरियल्स आणि बॉलिवूडमध्ये हा बघितला असेल.
आता आपल्या हातात जो आहे तो फुलकारी dupatta आहे आणि आपण बरेचदा सिरियल्समध्ये असं त्या अभिनेत्रीनं उडवताना हा dupatta बघितलाच असेल नक्की. फुलकारी वर्क ह्याच्यावर केलेलं आहे आणि मटेरियल जे आहे ते जॉर्जेटचं आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता की किती छान प्रकारे ह्याच्यावर काम केलेलं आहे आणि ह्याच्यात बरेच कलर्स देखील अवेलेबल आहेत. कोणते कोणते कलर्स अवेलेबल आहेत?
सगळे कलर भेटणार,
सगळे कलर्स अवेलेबल आहेत, म्हणजे व्हाईट, पिंक, ब्ल्यू सगळे. वाव.
सगळे कलर भेटणार.
तुम्हाला जर तुमच्या ड्रेसवर असा कोणता तरी वेगळा, म्हणजे जर तुमच्याकडे प्लेन ड्रेस असेल आणि काहीतरी तुम्हाला हाईप्ड dupatta घ्यायचा असेल तर हा नक्की तुम्ही घेऊ शकता. बरं, ह्याची रेंज आहे ती साडेआठशे आहे. तर ह्याची बॉर्डर पण अशी थिक आहे आणि डबल स्टिच्ड आहे. पाठून हा dupatta असा दिसतो. तुम्हाला जर हवं तर तुम्ही याचे धागे थोडे कट करू शकता, कारण का हा रॉच आहे, पण खूप सुंदर असा dupatta आहे आणि ह्याच्यात बरेच कलर्स आहेत. फुलकारी दुपट्ट्यामध्येच ह्यांच्याकडे अजून एक ऑप्शन आणि कलर ची व्हरायटी हे आपल्याला दाखवत आहेत. म्हणजे बरेच ऑप्शन्स आहेत ऑलरेडी अवेलेबल ह्यांच्याकडे, पण ही एक डिफरंट व्हरायटी आहे जी आपल्याला इथे बघायला मिळते. हे बघा, असा दिसतो हा dupatta इथे बघू शकता तुम्ही. आणि हा घातला की, एक मिनिट हा, घातला की हा असा दिसतो. हे बघा, खूप थिक आहे मटेरियल आणि खरंच खूप छान आहे. ह्याला डबल लाइनिंग इथे दिलेली आहे, जसं की तुम्ही बघू शकता. मल्टी कलरनी इथे वुलन वर्क सुद्धा केलेला आहे आणि ह्याची किंमत सुद्धा साडेआठशे रुपये आहे. बरं, आता ज्या मुलींचं लग्न होतंय आणि ते खरंच असं विचार करतायत की मी माझ्या नॉर्मल घागऱ्या किंवा माझ्या नॉर्मल नऊवारीच्या दुपट्ट्याबरोबर जर मला एक शॉल घ्यायची आहे तर मी कुठून घेऊ आणि कशी शॉल घेऊ, तर इथे त्यांच्याकडे हा सुद्धा ऑप्शन आहे. म्हणजे हे अगदी ब्रायडल वेअरसाठी आहे स्पेसिफिकली. म्हणजे जेव्हा तुम्ही अगदी मंगलाष्टला उभे असाल किंवा तुम्ही फेरे घेत असाल तेव्हा सुद्धा तुम्ही हा dupatta असा छान घेऊ शकता. या दुपट्ट्याला छान स्टायलिंग करू शकता. पूर्ण वेल्वेटचं काम आहे इथे, खूप स्मूथ dupatta आहे. म्हणजे ही कारागिरी देखील तुम्ही बघू शकता, इतका हेवी त्याचा बॉर्डर आहे आणि प्रचंड शायनिंग असा कपडा आहे. खरंच खूप छान आहे आणि हा ब्रायडल वेअरसाठीच आहे. ह्याची किंमत काय आहे दादा?
One seven five zero,
one seven five झिरोला हा dupatta आपल्याला इथे मिळतोय आणि हा बॅकनी असा दिसतो. हे बघा, जर आपल्याला ह्याची बॅक बघायची असेल तर त्याची बॅक अशी वाटते. आणि खरंच हा शालू खूप ट्रेंडिंग आहे सध्या, खूप लोक त्याला आपल्या वेडिंग्समध्ये प्रिफर करतात आणि खूप छान मटेरियल आहे, वेल्वेटचे, खूप कम्फर्टेबल आहे. आणि वन झिरो सेवन झिरोला हा one seven five zero sorry आणि one thousand seven hundred and fifty रुपीजला आपल्याला हा dupatta मिळतोय.
one seven five zero.
वा, या दुपट्ट्याच्या आरशामध्ये तर मी स्वतःलाच बघत बसलेली. हा आहे लकडी पट्टा dupatta. म्हणजे तुम्ही बघू शकता किती छान ओढणी आहे ही, किती वेगळ्या स्टाईलमध्ये. ह्यांच्याकडे ह्याच्यात पण पाच कलर अवेलेबल आहेत. कोणते कोणते कलर अवेलेबल आहे अंकल?
रेड है, ब्लैक है,
Red, black, blue, wow, म्हणजे सगळे ट्रेंडिंग कलर्सच आहेत ह्यांच्याकडे. मरून सुद्धा आहे. म्हणजे जर तुम्ही प्लेन व्हाईट असा कोणता ड्रेस घालत असाल आणि त्याच्यावर तुम्हाला म्हणजे जर तुम्हाला सुचत नसेल की तुम्हाला एक्झॅक्टली कोणत्या प्रकारचा दुपट्टा घ्यायचा आहे, तर मी तरी पर्सनली सजेस्ट करेन की हा दुपट्टा घ्या. हा दुपट्टा आहे फक्त आठशे पन्नास रुपयाला आणि बघा ना काय सुंदर कारागिरी आहे, छान मिरर वर्क ह्याच्यावर केलेला आहे आणि ह्याच्यात बरेच कलर्स देखील आहेत. छान आपल्याला इथे एक अशी पत्त्यांची वेल दिसते आणि खूप छान पॅटर्न आहे. तुम्हाला जसं स्टाईल करायचं असेल तसं तुम्ही एकदम वेगळ्या पद्धतीने स्टाईल करू शकता. बरं, हा दुपट्टा जर आपण बाहेर गेला गेलो तर हजार रुपयापर्यंत आपल्याला याची रेंज मिळते, पण इथे फक्त साडेआठशे रुपयाला हा दुपट्टा आपल्याला मिळतोय. बरं, हे चार कलर्स यांच्याकडे अवेलेबल आहेत. आपण जो लकडी पट्टा दुपट्टा बघितला त्याच्यात ग्रीन आहे, हे बघा, हा व्हाईट कलर आहे, हा रेड कलर आहे आणि हा मरून कलर सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहे. म्हणजे ह्यांच्याकडे दुपट्टे तर भरपूर आहेत, पण ह्यांच्याकडे कलर व्हरायटी त्याहून जास्त आहे. हा जो दुपट्टा आता काकांनी दाखवला आहे तो खरंच खूप वेगळा आहे. म्हणजे मी असा दुपट्टा आधी कुठेच बघितला नव्हता. आणि हा आहे पाकिस्तानी दुपट्टा. म्हणजे जर तुम्ही पाकिस्तानी ड्रामाचे फॅन्स असाल किंवा त्यांच्या पॅटर्न्सचे, तर हा दुपट्टा खरंच उत्तम आहे. ह्याच्यावर असं छान मिरर वर्क केलेलं आहे, भरपूर वेगवेगळ्या प्रिंट्स आहेत एकाच दुपट्ट्यात. म्हणजे तुम्ही नोटीस करू शकता इथे पिंक आहे, इथे ब्ल्यू आहे, इथे डार्क ब्ल्यू आहे, इथे रेड आहे. असा हा छान दुपट्टा आहे आणि त्याला अशी एक छान ट्रायंगलवाली बॉर्डर सुद्धा दिली आहे. या दुपट्ट्याची किंमत आहे साडेसातशे रुपये. म्हणजे इतका छान सुंदर हेवी मिरर वर्क केलेला दुपट्टा तुम्हाला मिळणार आहे इथे फक्त साडेसातशे रुपयात. आणि जर तुम्ही थोडीशी बार्गेनिंग केली ह्यांच्याकडे तर थोडासा डिस्काउंट तुम्हाला नक्कीच मिळेल. सो हे जे पाकिस्तानी दुपट्टे आहेत जे आपण आता दाखवलं त्याच्यामध्येच तीन वेगळे वेगळे कलर्स देखील आहेत. म्हणजे ब्लॅक आहे, स्काय ब्ल्यू आहे आणि पर्पल सुद्धा आहे आणि फुल मल्टी कलर्ड आणि मिरर वर्क असे दुपट्टे आहेत हे. बरं, या ज्या ओढण्या आहेत ना या तुम्हाला अगदी अशा बल्कमध्ये मी का दाखवते, कारण का हे मुळात बल्कमध्ये आणि होलसेलमध्येच विकल्या जातात. सो ह्याची पर पीस प्राईस आहे वन फिफ्टी रुपीज, तेही होलसेलमध्ये. कारण का हे जे दुपट्टे आहेत ते आपण बारातमध्ये किंवा वरातीत आपल्या गेस्टना देतो आणि ते असे बांधतात ना डोक्यावर, हे तर तुम्ही नक्कीच बघितलं असेल. जसं मी तुम्हाला सांगितलं की पर पीस प्राईस ह्याची वन फिफ्टी रुपीज आहे, तेही होलसेलमध्ये. आणि जर तुम्हाला एकच घ्यायचा असेल तर रिटेलमध्ये ह्याची प्राईस आहे टू फिफ्टी रुपीज. आणि किती मीटरचा कपडा आहे दादा हा?
ढाई मीटर.
हा हा सुद्धा ढाई मीटरचा कपडा आहे, म्हणजे विचार करा. आता या काकांनी काहीतरी वेगळंच काढलं इथे आणि वेगळं म्हणजे काय नेमकं की हे ब्रायडल दुपट्टाच आपल्याला ते काका दाखवत आहेत आणि हे खूप हेवी रेंजमध्ये आहेत. पूर्ण नेट आहे आणि ट्रान्सपरंट दुपट्टे आहेत आणि नेटवरच छान डायमंड वर्क आपल्याला बघायला मिळतंय. हा जो लाल कलरचा दुपट्टा आहे, मला आधी वाटलेलं की हा दुपट्टा बराच महाग असेल, पण हा दुपट्टा आहे फक्त एक हजार नव्वद रुपयाला. आणि हा जो आपल्याला बाजूला दुपट्टा दिसतोय तो आहे एक हजार पाचशे रुपयाला आणि हा पिंक कलरचा आणि तो आहे तो रेड कलरचा आहे. बरं, या दोघांनाही बॉर्डर खूप छान प्रकारे दिली आहे. हा जो ले कट बरं, या दोघांची क्वालिटी ऑलमोस्ट सेम आहे, पण हा महाग का आहे तर हा खूप हेवी आहे आणि ह्याच्यावर जे काम केलेलं आहे आणि ह्याच्या जी नेटची क्वालिटी आहे ती पण बरीच हेवी आहे. म्हणजे इथे तुम्ही बघू शकता की हा जो पिंक कलरचा दुपट्टा आहे ह्याला एक छान वेल्वेटची अशी बॉर्डर दिली आहे आणि त्या बॉर्डरवर खूप छान हँडवर्क केलेलं आहे. आणि इतकंच नाही तर इथे छान असे राऊंड बॉल्स देखील लावलेले आहेत. हा जो रेड कलरचा दुपट्टा आहे ह्याला देखील एक छान अशी वेल्वेटची बॉर्डर दिली आहे आणि त्याच्यावर गोल्डन कारागिरी केलेली दिसते. माझा स्पेशली प्रिफर्ड हाच आहे कारण का हा खूप स्वस्त किमतीत आहे आणि स्पेशली ब्राईडसाठी, ज्या नवीन नवऱ्या मुली आहेत ना त्यांच्यासाठी तर नक्कीच हा खूप प्रिफर्ड आहे. बरं, आता जो मी तुम्हाला दुपट्टा दाखवणार आहे तो ऑर्गॅन्झा दुपट्टा आहे. हे बघा, जसं की तुम्ही इथे बघू शकता तीन कलर्स अवेलेबल आहेत. या दुपट्ट्याची स्टार्टिंग रेंज आहे साडेचारशे रुपये. मग लगेच तुम्ही इथे खाली बघितलं तर खाली इथे छान मिरर वर्क केलेले नेटचे दुपट्टे आहेत, हे बघा, आणि ह्यांची किंमत सुद्धा साडेतीनशे रुपये. आता इथे तुम्ही छान असे प्रिटी कलर्स बघताय, मरून कलर आहे, ब्ल्यू कलर आहे, पिंक कलर आहे, ग्रीन कलर आहे आणि व्हाईट कलर आहे. तर हे सगळे आहेत लिनियन दुपट्टे, हे बघा, आणि ह्यांची किंमत आहे साडेचारशे रुपये. बरं, इथे कॉटनचे दुपट्टे सुद्धा तुम्हाला मिळतील, तेही अगदी साडेतीनशेच्या रेंजमध्ये. मग जसं की तुम्ही बघू शकता की इथे शालू सुद्धा आहेत आणि बांधणीचे दुपट्टे सुद्धा आहेत. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं की इथे भरपूर कस्टमायझेशन होतं. तुमची जर कोणती साडी असेल जी जुनी झाली असेल आणि तुम्हाला ती परत रिन्यू करायची असेल, डाय करून घ्यायची असेल तर ते सुद्धा ही लोकं इथे करून देतात तुम्हाला. बरं, हा ओढणीचा शॉप नक्की आहे तरी कुठे? हा शॉप आहे मालाड वेस्टला, new municipal market इथे. सो बेसिकली जेव्हा तुम्ही मलाड स्टेशन वेस्टला उतरता तेव्हा तुम्हाला सरळ चालत यायचं आहे. अगदी एम एम के मिठाईवाल्याच्या समोरच अपोजिट लेनमध्येच तुम्हाला हे नरेश होलसेल दुपट्टाचं शॉप मिळणार आहे. बरं, इतकंच नाही तर मी तुम्हाला त्यांचा शॉप नंबरसुद्धा सांगते. त्यांचा शॉप नंबर आहे सेवन्टी आणि नक्की तुम्ही इथे आलात आणि थोडंसं बार्गेनिंग केलं तर ते लोकं तुम्हाला डिस्काउंट देखील देऊ शकता. सो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. याशिवाय तुम्हाला अजून कोणकोणते शॉपिंग हॉल्स बघायला आवडतील हे सुद्धा आम्हाला तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगू शकता. पाहत रहा lokmat sakhi.